नमस्कार, Tuhi re majha mitwa या मालिकेत आपण पाहत आहोत सगळेजण जेवणाच्या टेबलवर बसलेले असताना आजीने आता अर्णवसमोर विषय काढला की तू लग्न ईश्वरीच्या वडिलांमुळे थोडे दिवस टाळलं, आता ते बरे झाले, ते घरी गेले, आता लग्नाचा विचार करायला हवा, हो की नाही, तुला काय वाटतं? त्यावरती सगळेजण घाबरतात, सगळ्यांना वाईट वाटत असतं, आता अर्णव काय बोलणार काय म्हणणार. पण अर्णवने आता थेटच विषय विषयावर हात घातला आहे. लावण्य जेव्हा त्याला विचारत असते मी अशी किती दिवस तुझी वाट बघणार, तर तो म्हणतो आता जास्त वेळ वाट पाहावं लागणार नाही, येत्या सहा ते सात दिवसात मी तुझ्याशी लग्न करतो, आपण दोघं लवकरच नवरा बायको होऊया, असं म्हणत त्यांनी जाहीर करून टाकलं की लग्नाच्या तयारीला पाच सहा दिवसात तुम्ही सुरुवात करा आणि लग्न उरकून टाकूया. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद होतो. लावण्याला तर असं झालं आहे की याला मिठी मारू की काय करू, ती खरंच त्याला thank you thank you म्हणत खूप आनंदी होते. इकडे राजेश राकेश हा ईश्वरीच्या घरी पोचलेला असतो, तोही तिथे लग्नाच्याच विषयामध्ये थेट हात घालतो. काकांची फार इच्छा होती, आता मीही ठरवलं काका बरे झाले, मी लग्न करायचा विचार करतोय, तर आपण सगळ्यांचं काय मत आहे. त्यावेळेला दोन चार मुहूर्त आम्ही दोघांनी मिळून एका आमच्या गुरुजींकडे काढले होते, त्यातला पहिला मुहूर्त फायनल करा असं राकेशने सांगितल्यावर ईश्वरीची आई म्हणते तो तर दहाच दिवसांनी आहे, एवढ्या कमी वेळेत कशी तयारी होणार. राकेश म्हणतो मी आहे ना, सगळे पैसे जे काही धावपळ करायची ती मी स्वतःच करणार, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. जयू आत्या तर फार कौतुक करते राकेशचं, खरंच जावई मिळावा तर असा मिळावा. राकेश लगेचच ईश्वरीला म्हणतो बाबांचे आपण आशीर्वाद घेऊया जोडीने. हा आशीर्वाद घेण्यासाठी स्वतःच हात उचलून त्याच्या स्वतःच्या डोक्यावर तो ठेवतो आणि बाबांना खानाखुणा करत म्हणतो तुमच्या मुलीचा मी चांगला सांभाळ करेल. आणि सगळेजण लिस्ट वगैरे बनवूया म्हणत आपण आतमध्ये जाऊया. लगेच सगळे रूममध्ये गेल्यावर एकांत पाहून लगेच राजेश ईश्वरीश बाबांना धमकी द्यायला सुरुवात करतो. हे बघा आमचं लग्न आहे, अजिबात गडबड करायची नाही, फक्त आशीर्वाद द्यायचा बसल्या बसल्या, आणि तुम्ही आता स्वतःला बांधून ठेवल्यासारखं झाले ना, आणि मी आहे मोकाट, मोकाट प्राणी काय करू शकतो माहिती ना, कुणाचीही शिकार करू शकतो, पुन्हा एकदा तुझी पहिली केली ती आता पुन्हाही करू शकतो, असं म्हणत त्याची गळ्या दाबून धमकवत असताना नम्रताचा आवाज आल्या आल्या पटकन सोडून देतो आणि बरं आहे ना, तुम्हाला बरं वाटतं ना, पाणी देऊ का, नाटकं सुरू करतो. इकडे अर्णव विचारात पडलेला असतो. राकेशने धमकी दिलेली असते, तुझ्या बहिणीची तिरडी ह्याच ठिकाणी आपण बांधूया, कसं तुला तिरडी बांधायला आवडेल की नाही तुझ्या बहिणीची, जर तू लग्न केलं नाही तर बघ, अशी धमकी दिलेली असते. त्याच गोष्टीचा विचार तो करत असताना आकाश तिथे येतो आणि लावण्याने तुझ्यासाठी ही पत्रिका पाठवली आहे. अर्णव आणि लावण्याची लग्नाची पत्रिका पाहून आकाशचा संताप झालेला असतो. दादा तू हे सगळं का करतोय, तुला आवडत नसतानाही तू स्वतःला असं का स्वतःला एखाद्या गोष्टीमध्ये अडकवून घेत आहे, तुझ्या आवडीची गोष्ट नाही आहे ती, मला माहिती आहे. अर्णव म्हणतो नाही मला काही हरकत नाही. आकाशचं म्हणणं असतं तू खोटं बोलतोय, तू खरं तर ईश्वरीवर प्रेम करतोय आणि लग्न त्या लावण्याशी करतोय, ही गोष्ट मला काही पटत नाही आहे, तुलाही पटत नसेल पण तू का करतोय तेच मला कळत नाही. अर्णव त्याला म्हणतो मी तुला आत्ता काहीच सांगू शकणार नाही.
राकेशच्या आणि ईश्वरीच्या लग्नाची पत्रिका घेऊन नम्रता येते आणि ईश्वरीच्या तोंडासमोर नेऊन ठेवते. ईश्वरी त्या पत्रिकेला पाहते. फायनली तुझ्या लग्नाची पत्रिकाही छापली, तरीही तू अजून स्वतःच्या मनाला विचारलाच नाही प्रश्न, तुला लग्न करायचं आहे की नाही. ईश्वरी त्या गोष्टीवर म्हणते, मी माझ्या मनाचा निर्णय घेतला आहे ना, बाबांना जर ह्या गोष्टीने आनंद होईल, बाबा बरे होणार असेल तर मी लग्न करायला तयार आहे, माझी काय हरकत नाही, असं म्हणत ईश्वरी लग्नाला तयार झालेली असते. आणि नम्रताला ही गोष्ट काही पटलेली नसते. नम्रता या गोष्टीचा विरोध करत असते. तू तुझ्या मनात नसतानाही का लग्न करते, स्वतःला का असं त्रास करून घेत आहे, असं वगैरे सगळं बोलते आणि तिथून निघून जाते. इकडे बघता बघता दोन चार दिवस उलटून गेले. मेहंदीचा दिवस आला. मेहंदी काढायला सगळेजण फंक्शनला आलेले असतात, सगळेजण आनंदी असतात, फोटोग्राफ वगैरे सगळे चालू असतात. अंजली मात्र तिच्या भावाकडे पाहते, त्याच्या चेहऱ्यावर उदासीनता दिसते, पण भावासाठी का होईना तिला आता करावं तर लागेल म्हणून ती सगळ्या विधी पार पाडत असते. आणि अर्णव फक्त त्याच्या बहिणीचाच विचार करून शांत बसलेला असतो. इकडे आजी येते, अर्णव रा राजेशकडे काही पैसे देते, काही लोकांची लिस्ट देते की लग्नाच्या खर्चाचे हे पैसे आहे, तुम्ही सगळ्यांना देऊन टाका. आता ह्या पठ्ठ्याला तर एवढे पैसे भेटल्यावर तो स्वतःच्या खिशात घालेल, त्याचंही लग्न आहे ना, त्याला खर्चायला नको का. इकडे ईश्वरी मात्र विचार करत असते की बाबा नक्की खुश आहे की नाही, त्यांच्या मनात नक्की काय चाललं आहे, त्यांना बरं वाटेल की नाही, काय करू म्हणजे मग त्यांच्या मनातलं आपल्याला बाहेर काढता येईल असं विचार करत असते. बघता बघता दोन तीन दिवस उलटून गेले. तिने तिच्या बाबांसमोर बसून गप्पा मारण्याचा निर्णय केला, पण बाबांना काय सांगू शकता, काय सांगायचं आहे विचार करत असताना बाबांची नजर त्या पेपरवर असते. तिला ते खुणवतात. त्या पेपरमध्ये बातमी असते, दोन वर्षा मुलीची फसवणूक करणाऱ्यांचा पर्दाफाश, लग्न करून ज्या व्यक्तीने त्या व्यक्तीला फसवलं, अशा काही बातम्या असतात. म्हणजे बाबांना राकेश आणि माझ्या लग्नाबद्दल काहीतरी सांगायचं असू शकतं का? इकडे राकेश अर्णवला नवरदेवाचा ड्रेस घेऊन आला आहे. तुला हा ड्रेस खूप छान दिसेल, तू एकदम भारी एलिजिबल बॅचलर दिसशील आणि खरंच लावण्या तू खूप लकी आहे, तुला एवढा भारी नवरदेव मिळतोय, तुमच्या दोघांची जोडी खूप सुंदर दिसेल, लवकर लग्न करा म्हणत त्याला तो धमकवत असतो. इकडे लग्नाचा दिवस उगवला. उद्या मात्र आता आपण माझ्या लग्नासाठी ईश्वरीला बोलवायचं असं मामांना अर्णव सांगू लागतो. आणि अर्णवचा हा नवीन प्लॅन मामांना पटलेला नसतो, का बोलवायचं तिला, पण ते तो स्वतःची म्हणणं त्या मामांना समजून सांगतो. आणि बघता बघता एका हॉटेलच्या रूममध्ये अर्णव आणि ईश्वरी लॉक होतात आणि तिथे आता दोघांना लग्न करावंच लागतं पोलिसांसमोर. आणि त्या सगळ्या मोठ्या ट्विस्टला आपण सगळेजण पाहूया. तो ट्विस्ट आपल्याला पाहायला खूप आवडणार आहे. चला तर मग पुन्हा आपण भेटू. धन्यवाद.